अहो, ऐका ना.
ए, काय हाय? सुखानं टीव्ही तरी बघू दे. उगा माया मागं लागलीस. काही काम नाही का तुला? जा गुन्हानं काही काम कर.
हे तर कधी ऐकतच नाहीत. सारखं ते TV phone, TV phone. डोकं पिकून टाकलं या माणसानं माझं. अहो, ऐका ना प्लीज, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे हो, ऐका की.
आता बोल तरी, मी कानानंच ऐकतो.
ऐका की हो, मला मार्केटमधून काही सामान घ्यायचे, तुम्ही घेऊन येता का?
हा, पैशाचं झाडच लागलं आहे माझ्याजवळ. तुला माहित नाही का मी नोकरी करत नाही ते? जा आईजवळून घे.
अहो, असं किती दिवस घरी बसून राहणार? हा, किती दिवस असं चालणार आपलं? काहीतरी काम करा. मला छान नाही वाटत असं आईकडून पैसे मागायला.
ए, मला जास्त ज्ञान देऊ नको. पैसे पाहिजे असतील तर जा आईकडं, आईकडून मागून घे आणि इथून पटकन निघून जा. माझं डोकं खाऊ नको बाग. उघड डोकं खाते मूर्ख बाई कुठली की.
आई.